आपण सर्वांना नमस्कार. गेला फेब्रुवारी महिन्यात मी इकडे एक प्रेस कॉन्फरन्समध्ये एक विषय उपस्थित केला होता, तो म्हणजे हाऊसिंग जिहादचा विषय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात हाऊसिंग जिहाद चालू आहे. हाऊसिंग जिहाद एक्झॅक्टली काय, म्हणजे जे मुस्लिम बिल्डर्स आहेत ते हिंदू बस्तीचा पुनर्विकास करण्यासाठी वेगवेगळ्या स्कीममध्ये हातात घेतात, SRA मध्ये घेतात किंवा बिल्डिंगच्या रिडेव्हलपमेंटच्या नावाने घेतात. आणि रिडेव्हलपमेंटचा जेव्हा प्रोसेस चालतो तेव्हा हळूहळू हिंदू डॉमिनेटेड जो क्षेत्र आहे, जो बस्ती आहे, जो बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये फ्रॉड्युलेंटली, फर्जीरित्या ते वेगवेगळ्या स्ट्रक्चर कागदावर उभे करतात आणि फ्रॉड्युलेंटली पास करून ते मुस्लिम लोकांचे नाव करतात. म्हणजे एक हिंदू बस्ती कसं मुस्लिम बस्तीमध्ये, मुस्लिम डॉमिनेटेड बस्तीमध्ये कन्वर्ट होतो, हा एक प्रकार चालू आहे मुंबई शहरामध्ये और मोठ्या प्रमाणात चालू आहे. मी दोन विषय, एक बिल्डरच्या दोन प्रोजेक्ट समोर आणला होता की कसा एक जोगेश्वरी ओशिवरामध्ये चांदीवाला नावाचा एक बिल्डर आहे, विकासक आहे, त्या एक झोपडपट्टी जिकडे फक्त 67 स्लम होता, हटमेंट्स होता, ज्याच्यामध्ये फक्त 7 मुस्लिम होते, तो 67 म्हणजे 67 स्ट्रक्चरच्या झोपडपट्टी त्यांनी 123 मध्ये कन्वर्ट केला आणि 67च्या ऐवजी सगळे मुस्लिम लोकांच्या नावाने केलं. त्याचप्रमाणे जोगेश्वरी वेस्टमध्ये SV रोडवर पॅराडाईज म्हणून तो एक बिल्डिंग उभे करतो, त्याच्यामध्ये पण फक्त 45 लोक राहत होते आणि 45 मध्ये हिंदू पण होते, मुस्लिम पण होते. त्या 45 लोकांची सोसायटी त्यांनी फ्रॉड्युलेंटली वाढवून 95 लोकांची सोसायटी केला आणि जो 50 वाढवला ते सर्वचे सर्व मुस्लिम लोकांच्या नावाने करून दिला. हा एक प्रकारचे मुंबईची डेमोग्राफी बदलण्याचा एक षडयंत्र कट कारस्थान चालू आहे. मुंबई जो एक हिंदू डॉमिनेटेड, हिंदू बहुल सिटी आहे, शहर आहे, मराठी बहुल शहर आहे, या शहरामध्ये हळूहळू मराठी लोकांच्या घर ते विकत घेतात आणि त्यांच्यावर अशी परिस्थिती आणतात की ते घर विकून विरार, वसई, डोंबिवली, कल्याण जातात आणि त्या घराच्या आधारावर जे बिगर हिंदू आणि खास करून मुस्लिम लोकांना देऊन ते मुस्लिम लोकांना फसवतात. हा ज्याप्रमाणे चालू आहे त्या विषयावर त्या त्या असा असा जर चालू राहील तो एकदा संपूर्ण मुंबईचा चेहरा मोहरा बिघडेल. एकदा संपूर्ण मुंबई मुंब्रा किंवा मालवणी सारखा एक मुस्लिम बहुल एरिया होऊन जाईल. हा एक भीती आहे, अशी आशंका आहे. आणि दोन टेस्ट केस घेऊन मी तुमच्या समोर आलो होतो. हा विषय घेऊन मी आमचे पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहनिर्माण मंत्री माननीय एकनाथ शिंदेजी कडे मी गेलो आणि त्यांना एक निवेदन दिला. शिंदे साहेबांनी माझा जो कंप्लेन होता त्याच्यावर सीओ SRA ला निर्देश दिला, आदेश दिला की तपासून तत्काल उचित कारवाई करावी. SRAनी शिंदे साहेबांचा आदेश घेऊन या विषयावर एक चौकशी समिती नेमणूक केली. त्या चौकशी समितीमध्ये अपर जिल्हा अधिकारी डॉक्टर दादाराव दातकर मुख्य होते आणि पांडुरंग मगदूम आणि रवींद्र ठाकरे असे दोन होते. आणि तो चौकशी समिती ची जो चौकशी आहे तो गेल्या 2-3 महिन्यात चालू आहे. या सगळे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आज तुमच्या समोर उपस्थित आहो. चौकशी समितीची चौकशी चालू आहे, इन्क्वायरी चालू आहे. आज त्यांच्या बहुतेक अखेरचा एक सुनावणीचा दिवस होता. त्यांनी मला ऑफिशियली बोलावला होता, याच्या पूर्वी पण बोलावले होते. तो आज त्यांच्या कार्यालयामध्ये या विषयावर एक इन्क्वायरी होती, सुनावणी होती. मी 2-3 विषय सांगतो. एक तर मी जे काही विषय उपस्थित केला त्या विषयावर चौकशी समिती 100% सहमत आहे. चौकशी समितीच्या समोर, इन्क्वायरी कमिटीच्या समोर जे काही कागदपत्र मी दिला ते कागदपत्र एकदम करेक्ट होता आणि त्याच्या आधारावर त्यांना माझा जो आरोप होता त्या आरोपावर विश्वास ठरलेला आहे. अजून पर्यंत रिपोर्ट फायनल झालेला नाही, पण त्या रिपोर्टमध्ये चौकशी समितीतर्फे असा एक रिकमेंडेशन येत आहे की खरं म्हणजे मुंबईचा सामाजिक समतोल बिघडण्याचा एक षडयंत्र चालू आहे. चांदीवाला विकासकनी त्यांच्या दोन प्रोजेक्टमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. 220 फ्लॅट अनधिकृतरित्याने त्यांनी बनवलेला आहे. ते फक्त कागदावर आहे, जे काही पुरावा पाहिजे तो पुरावा नाही आणि सर्व फ्लॅट तो मुस्लिम लोकांना विकत आहे, त्यांच्या नावाने करत आहे. तो एक तो फ्रॉड आहे, दुसरा मुंबईचा सामाजिक समतोल बिघडण्याचा एक षडयंत्र आणि तिसरा याच्यामध्ये SRAचे जो खालच्या लेवलचे अधिकारी आहेत, खूप सारे अधिकारी याच्यामध्ये या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत. 220 फ्लॅट म्हणजे एक ॲव्हरेज त्या विभागामध्ये एक फ्लॅट 340 330 स्क्वेअर फीटचा जो फ्लॅट असतो त्याची किंमत एक 3 एक करोडची, 3 एक कोटीची असतो. म्हणजे 220 फ्लॅट म्हणजे 660 कोटीचा घोटाळा. एक तर भ्रष्टाचार आहे आणि दुसरा मुंबईचा एक सामाजिक समतोल बिघडण्याचा एक पुरा एक षडयंत्र आहे. तर याच्यावर रिपोर्ट येत आहे, रिपोर्ट येईल, जेव्हा रिपोर्ट फायनल येईल मी तुमच्यासमोर येणार. पण मी एकदा पुन्हा अशी मागणी करतो की या बिल्डरच्या विरोधात, या विकासकच्या विरोधात मुंबईचा सामाजिक चेहरा मोहरा जो बदलण्याचा जो एक षडयंत्र रचतात त्याच्या आधारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याने जो फ्रॉड केलेला आहे, त्यांनी एक खोटे कागदपत्र तयार करून त्यांनी जे काही फर्जीरित्याने स्ट्रक्चर बनवून कागदावर दाखवून त्यांनी फ्लॅट बनवला, त्याच्या आधारावर त्यांनी FSI sale FSI साठी सरकार करून त्यांनी फायदा घेतलेला आहे. तो एक मोठा क्राईम आहे, SRAचे रूलचा उल्लंघन आहे. आणि अखेरच्या म्हणजे हा संपूर्ण जो कट कारस्थान आहे याच्यामध्ये अजून कोण कोण लोक सामील आहेत याचा एक इन्व्हेस्टिगेशन झाला पाहिजे. एकदा अपर जिल्हाधिकारीची रिपोर्ट आली म्हणजे तो फायनल नाही, तर रिपोर्टच्या आधारावर एक मोठी इन्क्वायरी सुरू झाली पाहिजे. आणि एकदा मोठी इन्क्वायरी सुरू होईल तो आम्हाला समजेल की कित्येक लेवलच्या हाऊसिंग जिहादचा प्रकार चालू आहे.
सध्या फक्त एका विकासकच्या बद्दल मी सांगतो, म्हणजे असे 20-25 विकासक, मोठे मोठे विकासक आहेत जे विकासाच्या नावाने मुंबईचे हिंदू लोकांच्या घर, मराठी लोकांच्या घर ते विकत घेतात आणि मुस्लिम लोकांच्या नावाने करतात आणि करत आहेत. आणि याच्यामुळे एकदा मुंबईचा एकदम चेहरा मोहरा बदलेल हा आमचा एक भीती आहे. आणि यासाठी पुढे एकदा रिपोर्ट आल्यानंतर मी माझे जो गृहनिर्माण मंत्री साहेब आहेत त्यांच्याबरोबर बसणार आणि महाराष्ट्र सरकारतर्फे एक मोठी अशी कारवाई झाली पाहिजे, त्यांचा अनेक्सर रद्द करा आणि जे काही फ्रॉड्युलेंटली त्यांनी फ्लॅट बनवून घेतलेला आहे ते फ्लॅट अक्वायर करा, त्याला सीज केला पाहिजे. आणि मुंबईमध्ये जे जे हिंदू लोक आणि मराठी लोक पूर्वीपासून राहत होते त्यांना कसं परत त्यांच्या घर मिळेल याची व्यवस्था केली पाहिजे. हा आमची चिंता आहे, हा आमची काळजी आहे. आता या विषयावर हिंदी. अरे हा, अच्छा, मराठीमध्ये अजून काय बोला?
सर, हिंदी भाषा ही आता तिसरी भाषा म्हणून अभ्यासक्रमात यावी अशा पद्धतीचं जे शासन निर्णय झालेला आहे, GR निघालेला आहे, तिसरी भाषा असावी आणि हिंदी भाषा अभ्यासक्रमात असावी याला मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. शिवसेना करते, शिवसेना उबाठा करते, मनसेने देखील, राज ठाकरेंनी तर शाळांना दम देखील दिलेला आहे की मराठी म्हणजे हिंदी भाषा जर तुम्ही शाळेमध्ये शिकवत असाल तर हा महाराष्ट्रद्रोह आहे.
दोन विषय महत्वपूर्ण आहे. एक तर हा केंद्र शासनाकडून आलेली एक पॉलिसी आहे, नवी शिक्षण नीतीच्या आधारावर संपूर्ण देशात प्रत्येक राज्यात तो ज्या त्यांची एक लोकल भाषा आहे, त्यांची मातृभाषा आहे, त्या भाषा अनिवार्य आहे. दुसरा तो नीतीप्रमाणे नीतीच्या तो पॉलिसीच्या अनुसार इंग्रजी भाषा शिकण्याची व्यवस्था करा एकदम, आणि तिसरा म्हणजे एक राष्ट्रीय भाषा म्हणून एक हिंदी भाषा शिकण्याची व्यवस्था करा. संपूर्ण देशात केंद्र शासनाची ही जो पॉलिसी आहे, नवी शिक्षण पॉलिसी लागू झालेला आहे. महाराष्ट्रात पण एक केंद्र सरकारच्या आदेशानुसार हे शिक्षण नीती लागू करण्याचा एक प्रस्ताव आहे. मला समजत नाही, सर्वप्रथम ते मराठी अनिवार्य भाषा आहे महाराष्ट्रात, याच्यावर कोणी कुठल्याही प्रकारचा वाद नाही. महाराष्ट्रामध्ये राहणारे सर्व लोकांना मराठी शिकली पाहिजे आणि मराठीमध्ये बोलला पाहिजे आणि मराठी भाषेचे मान सन्मानवर कुठल्या प्रकारचा काही कॉम्प्रोमाइज करण्याची काही प्रस्ताव नाही आहे. पण मराठीच्या नंतर एक पर्यायी भाषा म्हणून, अजून एक भाषा म्हणून अंग्रेजी आणि हिंदी शिकायला पाहिजे, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. याच्यामध्ये काही अँटी मराठी किंवा अँटी महाराष्ट्र असा स्टँड नाही आहे. जे लोक विरोध करतात त्यांच्याकडून माझा एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला इंग्रजी चालतो पण मुंबईच्या हिंदुस्थानच्या मातीमध्ये जो भाषा जन्मली तसा हिंदी भाषा तुम्हाला का चालत नाही? तुमचे बाला मुला स्पॅनिश शिकतात, फ्रेंच शिकतात, बाकी युरोपियन लँग्वेज शिकतात, अंग्रेजीमध्ये बोलतात, पण तुम्हाला हिंदी शिकण्यामध्ये एवढा विरोध काय? एवढा तुम्ही हिंदीच्या विरोधात का? हिंदी आणि मराठी एक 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 देशाची भाषा आहे. प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये त्या राज्याच्या लोकांची एक भाषा असतो आणि त्या भाषाचा सन्मान झाला पाहिजे. म्हणजे तमिळनाडू म्हणजे तमिळ भाषाचा सन्मान झाला पाहिजे, गुजरातमध्ये गुजराती भाषाचा सन्मान झाला पाहिजे, मग कर्नाटकमध्ये कन्नड भाषाचा सन्मान झाला पाहिजे, केरळमध्ये मलयाळी भाषा, बंगालमध्ये बंगाली भाषा. तर या भाषाच्या सन्मानवर कुठल्या प्रकारचा प्रश्नचिन्ह नाही आहे. पण याचबरोबर देशामध्ये समजा आमचे मराठी पोरापोरी जे जो मुलगे आहेत मुलगी आहेत त्यांनी जर समजा मराठीच्या बरोबर हिंदी शिकला तो देशामध्ये काम करण्यामध्ये त्यांना एक संवाद साधण्यामध्ये त्यांना एक प्रकारचा सोयी सुविधा मिळेल, हाचा विचार आहे. या विचारामध्ये या नवीन शिक्षण पॉलिसीमध्ये कुठल्याही प्रकारचा अँटी मराठी किंवा अँटी महाराष्ट्र स्टँड नाही आहे. जे काही विरोध करत आहेत ते फक्त राजकारणी हेतू पुरस्कार करत आहेत, त्यांच्यामध्ये फक्त एक पॉलिटिकल मोटिवेशन आहे. त्यांच्या त्यांच्या बाला मुलं जे काही बाकी भाषा शिकतात ते चालतो, पण हिंदी का चालत नाही हा आमच्याकडे एक मोठा प्रश्न आहे.
सर, एकीकडे हा मुद्दा सुरू असताना दुसरीकडे मात्र मराठी शाळा 131 शाळा बंद झालेल्या आहेत. मराठी मुलांचा घटही कमी होतोय. कसं बघता, कारण की आपण सरकार म्हणून काय करणार?
सर्वप्रथम मराठी शाळा मुंबईमध्ये बंद झाली तो गेल्या 2-3 वर्षात नाही, ज्यांची सत्ता 20 वर्षापासून मुंबईमध्ये महानगरपालिकामध्ये होती त्यांच्याचे तुम्ही विचारा की तुमच्या राज्यात जेव्हा तुम्ही महानगरपालिकामध्ये सत्तेत होता तेव्हा 100 पेक्षा जास्ती मराठी शाळा बंद झाले. का बंद झाले? का तुम्ही चालवू शकला नाही? म्हणजे तुमचा मुलगा तिकडे काय स्कॉटिश, बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकण्यासाठी जात होता, यामुळे तुम्हाला फक्त बॉम्बे स्कॉटिशमध्ये इंटरेस्ट होता, तुम्हाला मराठी शाळामध्ये इंटरेस्ट नव्हता, जेणेकरून आमचे मराठी शाळा बंद झाले. पण आमच्या राज्यात, आमच्या शासनात, महायुतीच्या शासनात एकही मराठी शाळा आम्ही बंद होऊ देणार नाही. रादर आम्ही अजून काही नवीन मराठी शाळा उभा करणार आणि मराठी मुलांच्या मराठी शिकण्यामध्ये जे काही सपोर्ट पाहिजे तो सपोर्ट शासनाकडून त्यांना भेटणार.
इंग्लिश शाळांना वाव मिळावा आणि मराठी शाळा बंद व्हावी असं काही राजकीय
होऊ शकतो, कारण जे त्यांचे जो नवीन पिढी आहे, नवी जो पिढी आहे ते फक्त अंग्रेजीमध्ये बोलतात, इंग्रजी बोलणारे लोकांच्या बरोबर ते बसतात, त्याच्याकडून त्यांच्या जेणेकरून ते एक फक्त इंग्रजी लोकांना बोलायला पाहिजे असं काहीतरी त्यांच्यामध्ये असा काय विचार होऊ शकतो, मला माहीत नाही. पण मराठी शाळा का बंद झाली उबाठाच्या राज्यात हा एक मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर त्यांना दिला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.